आजऱ्याचा रामतीर्थ धबधबा घालतोय पर्यटकांना साद. पावसाच्या दमदार हजेरीनं धबधबा झाला प्रवाहित. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आजरा शहराला तसे निसर्गाने उदात्त हात करून सौंदर्याचे वरदानच दिले आहे. सर्वत्र हिरवाई, पाण्याचे प्रकल्प, शुद्ध हवा आणि निसर्गाचा ठेवा. आजऱ्याची भौगोलिक रचना अशी आहे की येथे पूर येत नाही आणि कोणता निसर्गाचा प्रकोप नाही. शहरापासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर असणारे रामतीर्थ एक पवित्र स्थान आहे. श्रीरामाच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत रामतीर्थ धबधबा पर्यटकांसाठी आकर्षण आहे. पावसाच्या दमदार हजेरीनंतर आता हा धबधबा प्रवाहित झाला आहे आणि जणू पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी साद घालत आहे असे वाटते. आंबोलीत हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान आहे. नदीच्या उगमस्थानापासून पाणी प्रवाहित झाल्यामुळे रामतीर्थचा धबधबा कोसळू लागला आहे. यावर्षीचा पहिलाच धबधबा प्रवाहित झाल्याने आकर्षण वाढले आहे. सगळीकडे हिरवागार निसर्ग जणू धरतीने हिरवा शालू नेसून मृगदेवतेचे स्वागत करीत आहे असे वाटते. गारगार अंगाला स्पर्शून जाणारा वारा, धबधब्याचे फेसाळणारे पाणी, अल्लडपणे आणि स्वच्छंदपणे हिंदकोळे हिंदोळे घेत वाहणारी नदी, झाडांच्या अंगाखांद्यावर झोके घेत खेळणा खेळणाऱ्या वेली, रानाफुलांनी धरणीवर हंतरलेला सडा मनाला भुरळ घातल्याखेरीज राहत नाही. निसर्गाची मुक्त उधळण आणि प्रवाहित होऊन कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी आजरा परिसरातील नागरिकांसह पर्यटकांची वर्दळ वाढली आहे. आंबोली गोव्याकडे जाणारे पर्यटक जाता जाता सौंदर्याने बहरलेल्या धबधब्याला भेट देऊनच पुढे जात आहेत. रामतीर्थ धबधबा म्हणजे निसर्गप्रेमींना एक पर्वणीच आहे. हसन तकीलदार, आजरा.